बघा, आता माघार त्यांनी त्यांच्या काय कारणामुळे घेतली मला ते माहीत नाही, पण हा माझा निर्णय ठाम होता की आज राष्ट्रवादी जरी आमच्या समोर राहिली किंवा सेना जरी राहिली किंवा काँग्रेस जरी राहिली, कारण की प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला आपला पक्ष आपल्या आपल्या परीने तयारी करत असतो आणि आज त्यांचे कारणं काय आहे ते त्यांना माहीत असतील. पण जरी ते आजसुद्धा त्यांनी उमेदवारीचे अर्ज भरले किंवा भरले असतील तर त्याची आम्हाला काळजी नाही, कारण की हा निर्णय आमचा ठाम आहे की भारतीय जनता पार्टी इथे सगळ्या जागा लढवू.
भारतीय जनता पार्टीने स्वबळावर नगरपंचायत लढवण्याचा निर्णय घेतला.
आज इथे मुक्ताईनगर नगर परिषदसाठी भारतीय जनता पार्टीचे सगळे 17ही प्रभागामध्ये आणि नगराध्यक्षाचा फॉर्म भरला गेलेला आहे आणि जे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आहे, मग त्याच्यात डॉक्टर पडके काका असतील, आमचे अशोक भाऊ असतील, त्याच्यानंतर आमचे जिल्हा सचिव प्रफुल्ल जी असतील, त्याच्यानंतर आमचे जयपालजी असतील, आमचा मोहन महाजन, सगळे आमचे पदाधिकारी, सगळे तालुक्याचे अध्यक्ष व सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि आदरणीय गिरीश भाऊंनी यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हा निर्णय घेण्यात आलेला आहे की मुक्ताईनगर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी ही स्वबळावर निवडणूक लढवेल आणि त्याच अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीने मागच्या काळामध्ये काम केलेलं आहे, इथे भारतीय जनता पार्टीचा मुक्ताईनगर विधानसभा बालेकिल्ला राहिलेला आहे, तशाच पद्धतीने ह्यावेळेस सुद्धा नगर परिषदच्या इलेक्शनमध्ये आम्ही बहुमताने निवडून येऊ आणि त्याचबरोबरने जिल्हा अध्यक्ष, आमचा नगर अध्यक्ष पण पूर्णपणे निवडून येईल हा मला विश्वास आहे. कारण की आपण बघू शकतो की संपूर्ण देशभरामध्ये आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली आपण बऱ्याचशा राज्यांचे इलेक्शन भारतीय जनता पार्टी आज NDA म्हणून आम्ही जिंकताना दिसतोय. त्याचबरोबरने महाराष्ट्रामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या येणाऱ्या सगळ्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे आणि त्यामुळे जनतेचाही विश्वास आमच्या सोबत आहे. मुक्ताईनगर विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीला मानणारा आणि मतदार हा खूप मोठा वर्ग आहे. जर आपण बघितलं असेल की लोकसभामध्ये तिसऱ्यांदा मी इथून निवडून आलेली आणि नेहमी मला 40 ते 50 हजार, 60 हजारापर्यंतचं लीड मुक्ताईनगर विधानसभेमधनं मिळालेलं आहे आणि मी ह्या निवडणुकीची स्वतः जबाबदारी घेतलेली आहे. इथली स्थानिक म्हणून, ह्या विभागाची खासदार म्हणून, मंत्री म्हणून मुक्ताईनगर शहर ही मी स्वतः मैदानात उतरून सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आम्ही या निवडणुकीला समोर जाणार आहे आणि माझा हाच प्रयत्न राहणार आहे की कोणत्याही मध्ये राजकारण न आणता बाकीच्या गोष्टी की शहरामध्ये विकास कामे झाले पाहिजे आणि जो भारतीय जनता पार्टीला मानणारा आमचा वर्ग आहे, जो मतदार आहे, त्यालाही एक समाधान मिळालं पाहिजे की इथे भारतीय जनता पार्टीची आधीपासून सत्ता होती आणि ह्या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही परत ती सत्ता आणायचा आम्ही प्रयत्न करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.